केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्या समवेत शीलही असले पाहिजे असे धम्म जेव्हा शिकवितो तेव्हाच तो सद्धम्मरूप पावतो. प्रज्ञा ही आवश्यक आहे, परंतु शील त्यापेक्षा अधिक आवश्यक आहे. म्हणजेच विद्या किंवा विद्वत्ता ही आवश्यक आहे, परंतु शील म्हणजे चांगले आचरण हे त्यापेक्षाही अधिक आवश्यक आहे. शिलाशिवाय प्रज्ञा भयकारक आहे, भीतिकारक आहे. केवळ प्रज्ञा ही भयकारक आहे, म्हणजेच केवळ विद्या, केवळ विद्वत्ता ही भयकारक आहे. प्रज्ञा ही माणसाच्या हातातील तलवारीसारखी आहे. शीलवान माणसाच्या हाती दुसऱ्याला वाचविण्यासाठी तिचा उपयोग केला जाईल. शीलवान माणसाच्या हाती म्हणजे चांगले आचरण असणाऱ्या माणसाच्या हाती जर तलवार असेल तर ती तलवार दुसऱ्याचे प्राण वाचवण्यासाठी उपयोगी ठरेल. परंतु शीलरहित माणसाच्या हातून तिचा उपयोग म्हणजे त्या तलवारीचा उपयोग हत्या करण्यासाठी होईल. म्हणजे एखादा व्यक्ती शीलरहित असेल म्हणजे चांगल्या आचरणाचा नसेल तर त्याच्या हातून त्याच्या हाती असलेल्या तलवारीचा उपयोग हा हत्या करण्यासाठी होईल. प्रज्ञा हा विचारधम्म म्हणजे योग्य विचार करण्याची पद्धती आहे, तर शील हा आचारधम्म म्हणजे योग्य वागण्याची पद्धती आहे. शिलाविषयी भगवान बुद्धाने पाच मूलतत्वे सांगितली आहेत. शिलासंबंधी म्हणजे आचरणासंबंधी भगवान बुद्धांनी पाच मूलतत्वे सांगितलेली आहेत. पहिले जीवहत्येसंबंधी, दुसरे तत्व चोरी संबंधी, तिसरे तत्व वैषयिक अनिती संबंधी. वैषयिक म्हणजे ऐहिक किंवा भौतिक आणि अनिती म्हणजे अप्रामाणिकपणा, म्हणजेच ऐहिक अप्रामाणिकपणा म्हणजेच वैषयिक अनिती. चौथे तत्व खोटे बोलण्यासंबंधी आणि पाचवे तत्व मद्यपानासंबंधी. आणि ह्यांपैकी प्रत्येका संबंधाने भगवान बुद्धाने असे सांगितले आहे की हत्या करू नये, चोरी करू नये, खोटे बोलू नये, वैषयिक अनिती करू नये आणि मद्यपान करू नये. बुद्धाने प्रज्ञेपेक्षा शिलाला महत्त्व का दिले आहे याचे कारण स्पष्ट आहे. ज्ञानाचा उपयोग माणसाच्या शिलावर अवलंबून आहे. म्हणजे माणसाजवळ असलेल्या ज्ञानाचा जो उपयोग आहे तो उपयोग त्याच्या शिलावर म्हणजे त्याच्या आचरणावर अवलंबून आहे.
शिलाशिवाय ज्ञान मूल्यहीन आहे, म्हणजे त्याला काहीही किंमत नाही, असे भगवान बुद्ध एका ठिकाणी म्हणतात. दुसऱ्या ठिकाणी भगवान बुद्ध म्हणतात, शिला समान या जगात दुसरे काही नाही. या जगामध्ये शिलाशिवाय म्हणजे चांगल्या आचरणाशिवाय दुसरे काहीही नाही. शील हा प्रारंभ आणि शेवट आहे. सर्व कल्याणाचे ते उगमस्थान आहे. सर्व चांगल्या अवस्थातील ती सर्वोत्तम अवस्था आहे. म्हणून आपले शील शुद्ध करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.